yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
Jarange पाटलांच्या नियोजित मुंबई आंदोलनामुळे भुजबळांना बळ.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
मराठ्यांना ओबीसी आरक्षण मिळालेच पाहिजे या मागणीसाठी 29 तारखेला मुंबईत घुसणारच असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे.
फक्त तुम्ही एकच दिवस या, मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्याची जबाबदारी आमची.
काहीही झाले तरी सगेसोयऱ्यांची अंमलबजावणी झाल्याशिवाय माघार नाही असा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय.
27 ऑगस्टच्या आत सगळी अंमलबजावणी केली तर एकदा आंतरवाली सोडली की मंत्री नाही, फंत्री नाही ना, काही नाही ना, काही नाही. मी विचारित नसतो, मग मुंबईत जात असते ना पोरं माझ्या आधी 2-4 दिवस जाणार आहेत मुंबईत.
याच पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांनी जरांगे पाटलांचे नाव न घेता गोव्यामध्ये थेट काहीही झाले तरी मी ओबीसींच्या हक्कासाठी लढणारच असे जाहीर वक्तव्य केले.
मला कितीही टार्गेट केलं तरीही ओबीसी समाजाच्या हक्कांकरता मी त्या ठिकाणी लढत राहणारच आहे.
आंदोलन जालन्यात, मुंबईत किंवा दिल्लीत कर, कोण अडवतंय असा टोला छगन भुजबळ यांनी जरांगे पाटील यांना लगावला आहे. आता छगन भुजबळ यांना जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर चांगलीच ताकद शासनाकडून मिळत आहे अशी चर्चा सुरू आहे. त्यामुळे स्वातंत्र्य दिन उत्साही वातावरणात पार पडला. आता मात्र मंथ एंडला मराठा आंदोलन आणि राजकीय हमरीतुमरी आणखीच गाजणार याचीच ही नांदी आहे. Solapur शहर गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षकपदी अखेर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडून पोलीस निरीक्षक अरविंद माने यांची नियुक्ती. सोलापुरातील श्री सोमवंशीय क्षत्रिय समाजाच्या वतीने समाजातील 51 गुणवंत आणि गरजू मुलांना वाटप करण्यात आल्या सायकली. पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, Solapur शहरात आजपासून सुरू झालेल्या स्वच्छ Solapur सुंदर Solapur सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे. Solapur शहर जिल्ह्यातील विविध अधिकारी कर्मचारी तसेच नागरिकांचा केला सत्कार. Solapur महापालिकेत आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते तर जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण आणि Solapur झेडपीमध्ये सीईओ कुलदीप जंगम यांच्या हस्ते करण्यात आले ध्वजारोहण. स्वातंत्र्य दिनानिमित्त मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ठाण्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तर बीडमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण उत्साहात संपन्न.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77843 800.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
आळंदीत कैवल्य संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जन्मोत्सवानिमित्ताने समाधी मंदिरावर 11 किलोचा सुवर्ण कलशारोहण सोहळा संपन्न. कलशाची पूजा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाली. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे उपस्थित होते. नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांचा Maharashtra नामर्द करण्याचा प्रयत्न. कोणतीही अघोरी शक्ती ठाकरे बंधूंची वज्रमूठ तोडू शकत नाही. संजय राऊतांचा भाजपावर हल्लाबोल. तिरंगा झळकतोय आमच्या शिवारात, शक्तीपीठ नको आमच्या वावरात. कोल्हापूर जिल्ह्यात शक्तीपीठ महामार्गाविरोधात आंदोलन. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे म्हणाले, भाजप सत्तेसाठी कोणत्याही थराला जाईल. बिहार SIRच्या नावाखाली विरोधकांची मते कापली, जिवंत लोकांना केले मृत घोषित. राज्यभरात गाजत असलेल्या नागपूर जिल्ह्यातील शालार्थ ID घोटाळ्यातील मुख्य सूत्रधार वेतन अधीक्षक निलेश वाघमारे याला 4 महिन्यानंतर पोलिसांनी केली अटक. 608 बनावट नियुक्त्या दिल्याचे उघड.
कायझन होंडा घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. 7,000 रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा 2,000 बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क 8380027004 आणि 8380027129. Kaizen Honda, old employment चौक, Solapur.
राज्यभरातील दस्त नोंदणीची कार्यालये सलग 3 दिवस बंद राहणार. नोंदणी उपमहानिरीक्षक उदय चव्हाण यांनी काढले आदेश. कोल्हापूरच्या नांदणी मठाकडे माधुरी हत्तीनीला परत पाठवण्याबाबत आता सुप्रीम कोर्टात सोमवारी होणार सुनावणी. शासनाने दाखल केलेल्या याचिकेत त्रुटी असल्याबद्दल कोर्टाने मारले ताशेरे. स्वातंत्र्य दिनानिमित्त पुण्यातील विधानभवनात राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते करण्यात आले ध्वजारोहण.
ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानातील दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करणाऱ्या 9 लढाऊ वैमानिक अधिकाऱ्यांना वीरचक्र पुरस्कार. वीरचक्र हा युद्धकाळातील तिसरा सर्वोच्च शौर्य पुरस्कार. रत्नागिरी जिल्ह्यातील साखरपा या ठिकाणी दरड कोसळल्यामुळे रत्नागिरी कोल्हापूर जिल्ह्यांना जोडणाऱ्या महामार्गावरील वाहतूक झाली ठप्प.
VR Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to 50 to 70% off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 9552744799.
बिहारमधील मतदार यादीतून वगळण्यात आलेल्या 65 लाख लोकांच्या नावाची यादी मंगळवारपर्यंत सादर करण्याबाबत सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला दिला आदेश. गिरीश महाजनांचा ठाकरे बंधूंना टोला. निवडणुका जवळ आल्या की Marathi मराठीचा नारा लावतात. महाजन म्हणाले, आम्ही जनतेत भेदभाव करत नाही. मनोज जरांगे यांची प्रकृती अचानक बिघडली. नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना पोट दुखत असल्याने रुग्णालयात दाखल. ट्रम्प पुतीन चर्चा अयशस्वी झाली तर भारतावर आणखी टॅरिफ लादणार, अमेरिकेच्या अर्थमंत्र्यांची भारताला धमकी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.